नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. सामाजिक बांधिलकी जपताना अनेक घटक समाजाप्रती आपली एक भूमिका निभावत असतात. प्रसिद्धीपासून लांब असलेले जे घटक आहेत किंवा नेहमीच अव्याहतपणे सामाजिक काम हाती घेतलेले असते, ते धडाडीने पुढे नेत असतात, परंतु प्रसिद्धीपासून लांब राहतानाच नेहमीच सहकार्याच्या भावनेतून अनेक जण पुढे जात असतात. अशा समाज घटकांचा आणि समाजाप्रती आदर असलेल्या नागरिकांचा, त्यांच्या कार्याचा सन्मान व्हावा ह्या उद्देशाने SCN news ह्या चॅनलची निर्मिती झाली. यासोबतच विकासाची वाट ह्या पाक्षिकाच्या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना आपण प्रवाहामध्ये आणण्याची मोठी जबाबदारी पुढे नेतो आहोत. हे सगळं करत असतानाच मगाशी जसा मी उल्लेख केला की सामाजिक बांधिलकी जपत अनेक घटक आपली भूमिका पुढे नेतात, परंतु ते प्रसिद्धीपासून लांब आहेत. अशा घटकांची दखल घेत अशा घटकांना पुढे नेण्यासाठी त्यांच्या सामाजिक कार्याला बळ मिळावं या उद्देशाने गेल्या 3 वर्षापासून नाशिकमध्ये भारत विकास प्रबोधिनी आपलं काम पुढे नेत आहे. कल्याण येथे कार्यालय असलेल्या या भारत विकास प्रबोधिनीने नाशिकची जबाबदारी संचालक म्हणून ती माझ्यावर सोपवली आणि ही जबाबदारी पुढे नेत असतानाच वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमाच्या निमित्ताने आपण पुढे जातो आहोत आणि ह्या सगळ्यांचं एकत्रीकरण करत आपण नाशिकमध्ये कंटिन्यू करू ना, आपण नाशिकमध्ये सातपूरच्या अशोकनगर भागामध्ये संपर्क कार्यालयाचं सध्या काम सुरू आहे. SCN news channel असेल, विकासाची वाट पोर्टल असेल, पाक्षिक विकासाची वाट असो किंवा भारत विकास प्रबोधिनी असो, ते सगळे आपण एकाच छताखाली आणतो आहोत. अंतिम टप्प्यामध्ये ह्या सगळ्यांचं काम सुरू आहे आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करत असताना SCN news channel, विकासाची वाट किंवा भारत विकास प्रबोधिनी या सगळ्यांची भूमिका लवकरच आपल्यासमोर मांडणार आहे. याशिवाय नाशिकमध्ये राज्यातील पहिला एक वेगळा उपक्रम आपण सुरू केलेला आहे, जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लब. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक दिवस त्यांच्या आयुष्यातला आनंदी कसा करता येईल या उद्देशाने जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबची नाशिकमध्ये स्थापना झाली. वेगवेगळ्या भागातील ज्येष्ठ नागरिकांच्या मिळणाऱ्या प्रतिसादामुळे हा उपक्रम अल्पावधीतच संपूर्ण राज्यभर किंबहुना तो देशभर चर्चेला गेला. या उपक्रमाच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना एक कायमस्वरूपी हक्काची जागा किंवा कायमस्वरूपी राहण्याची एक जागा उभी राहावी, याच उद्देशाने जयशंकर विजयांगण सिनियर सिटीजन क्लबने गंगापूर येथे शिवसुमन आनंदाश्रमची स्थापना केली. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना कायमस्वरूपी राहण्यासाठी आधुनिक प्रकारचे जी घरं आहेत, या घरांची इथं उभारणी केली आणि राज्यामध्ये प्रथमच ज्येष्ठ नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन या घरांची उभारणी केलेली आहे. या घरांच्या निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांच्या मनातलं त्यांचं मावळतीकडचं आयुष्य पुढे नेत असताना एक चांगली राहण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी उभी करू शकलो. SCN NEWSच्या निमित्ताने या सगळ्या घटकांना प्रवाहात आणण्यासाठी आपले नेहमीच प्रयत्न असणार आहे. आपली सगळ्यांची साथ नेहमीच मला लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.